नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Nisha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे संडे, तर संडे स्पेशल आपण मुलांसाठी एक अशी स्पेशल डिश बनवणार आहोत आणि ती हेल्दी एकदम आणि एकदम टेस्टी अशी आपण ॲप्पे बनवणार आहोत तांदळाचे आणि सर्व डाळी मिक्स असणार आहे त्याच्यामध्ये. तर चला तर आपण आता बनवायला सुरुवात करू. बनवण्यासाठी आपण तांदूळ काढून घेऊ. तांदूळ आपण चार ग्लास काढून घेणार आहोत. व्यवस्थित तांदूळ असे आपण हे तांदूळ राशनचे वगैरे भेटतात ना, ते जर घेतले तर खूप छान याचे आप्पे तयार होतात. बाकी तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. हे आपण आता चार ग्लास तांदूळ घेतलेले आहे आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि डाळ पण आपण आता इथे हे बघा अर्धी वाटी मसूरची डाळ घेणार आहे आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेणार आहे. अर्धी वाटी आपण तुरीची डाळ घेणार आहे. तुरीची डाळ तर माझी घरचीच आहे, त्याच्यामुळे त्याला कलर वगैरे नाही आहे, एकदम नॅचरल आहे ही तुरीची डाळ. आणि याच्यामध्ये आपण आता अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ घेणार आहे. हरभऱ्याची डाळ पण घरचीच आहे, ती पण अर्धी वाटी घेणार आहे मी. आणि याच्यामध्ये आपण ही सफेद डाळ आहे ना उडदाची, ती सफेद डाळ पण घेणार आहे. अर्धी वाटीला थोडी जास्त घेणार आहे. आणि ही सहा ही उडदाची डाळ आपण ही सेपरेट भिजत घालणार आहे. व्यवस्थित हे धुवून घ्यायचं आहे. सर्व डाळी आपण आहे ना व्यवस्थित धुवून घेतले ह्या. पण काय होतं माहिती का, सात ते आठ पाण्याने धुतलंय तरी पण हे पाणी एकदम असं साफ होतच नाही. आणि हे तांदूळ हे राशनचे असतात ना, ते पण जवळजवळ मी आठ ते नऊ पाण्याने धुतले ते तांदूळ, तरी पण हे थोडंसं व्हाईट व्हाईट पाणी असतंच. आणि ही आपली जी उडदाची डाळ आहे ती मी एक साईडला भिजत घातली ती वेगळीच. ही आपण याच्यापेक्षा ह्या अर्ध्या अर्ध्या वाटी सगळ्या डाळी घेतल्या आणि ही आपण सपाट वाटी डाळ घेतली आहे उडदाची डाळ. आणि आपण आता याच्यामध्ये घालणार आहोत एक चम्मच मेथी दाणे ह्या तांदळामध्ये भिजत घालायचे आणि हे व्यवस्थित झाकून ठेवणार आहे. आता हे मी मला हे उद्या करायचे आणि मी हे आदल्या दिवशी सकाळी सर्व धुवून ही तयारी करून आणि भिजत घालतीये आणि हे आता संध्याकाळी मी दळायला घेणार आहे. आपण हे सकाळी भिजवून ठेवलं होतं सर्व डाळी आणि हे तांदूळ वगैरे, हे बघा ते आपण आता दळून घेणार आहोत. तर साधारण आपण हे सकाळी हे दहा ते अकरा वाजता भिजत टाकले होते आणि आता वाजले आहेत रात्रीचे दहा. तर आपण आता हे सर्व दळून घेणार आहोत.
आणि पुन्हा रात्रभर ठेवणार आहोत. हे जे पाणी असतं ना तांदळाचं वगैरे, हे पाणी आपण फेकायचं नाही आहे. सकाळी आपण व्यवस्थित हे तांदूळ धुवून वगैरे घेतलेले असतात, त्याच्यामुळे याच्यामध्ये दुसरं काहीच नसतं. त्याच्यामुळे हे पाणी एक तर आपण केसांना वापरायचं आहे किंवा आपण आपल्याला हे किती पातळ पाहिजे आणि किती असं घट्ट पाहिजे ना, त्यासाठीच हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. नाहीतर मग जर आपल्याला जर हे केसांना वगैरे नसेल वापरायचं ना, तर सकाळी वगैरे आपण असं पीठ वगैरे मळतो, ते पीठ मळण्यासाठी पीठ मळण्यामध्ये हे पाणी आपण वापरायचं आहे, कारण याच्यामध्ये ना खूप असं जीवनसत्व असतं, खूप पौष्टिक असतं हे पाणी, तर हे फेकायचं नाही बिलकुल पण. सगळे तांदूळ आणि डाळी आपण दळून घेतलेले आहे आणि असंच थिकनेस पण आपल्याला पाहिजे. हे बघा, जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. हे बघा, असं व्यवस्थित आपल्याला दळून घ्यायचं आहे आणि हे एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे या सर्व डाळी वगैरे ते सर्व एकत्र मिक्स होतात आणि फुगायला मग सकाळी जे आंबतं ना हे पीठ, ते एकदम छान आंबतं. हे बघा, आपला हा डब्बा एवढा मोठा आहे आणि एवढा डब्बा रिकामा आहे आपला. तर हा डब्बा आपण याच्यासाठी मोठा घेतला आहे का, कारण की ते जेव्हा ते असं भिजून येईल ना ते पीठ, जेव्हा आंबून येईल ना ते एकदम वरती येणार आहे, पूर्ण भरतं ते. तर आपण त्याच्यासाठी हा मोठा डब्बा घेतला आहे. आणि हे व्यवस्थित आता असं एकसारखं सगळं पुसून वगैरे, चमच्याचं पण हे व्यवस्थित पुसून आणि आपण आता याला झाकण लावून असंच रात्रभर ठेवणार आहोत आणि सकाळीच उठून आपण याला बघूया. आणि याला आहे ना कुठल्या प्रकारचा युनो किंवा सोडा वगैरे टाकायची पण काहीच गरज नाही आहे. आणि याच्यासाठी अजून एक ट्रिक आहे, जर समजा थंडी वगैरे जर असली ना तर हे जास्त आंबत नाही आणि वरती असं येत नाही असं एकदम. तर त्यासाठी काय करायचं, एका मोठ्या भांड्यामध्ये ना गरम पाणी घ्यायचं, म्हणजे चांगलं गरम करून घ्यायचं पाणी, आणि त्या गरम पाण्यामध्ये हा डब्बा असाच ठेवून द्यायचा. आणि ठेवून दिला की त्याच्यामधनं एक अर्धा एक एक ते दीड तास ठेवायचा तो गरम पाण्यामध्ये डब्बा, आणि नंतर परत हा काढून घ्यायचा. काढून घेतल्यानंतर काय करायचं, हे जे आहे ना खाली येतं कधी कधी, तर त्यासाठी असं एखादं मोठं ताट घ्यायचं, त्या ताटामध्ये हा डब्बा ठेवायचा, म्हणजे जे पण काही आजूबाजूने पडेल ना तर ते ह्या ताटामध्ये पडेल, तर त्यासाठी आपण हे असं ठेवायचं आहे. काल जे सकाळीच आपण तांदूळ भिजत घातलेले होते आणि ते नंतर संध्याकाळी दळून घेतले रात्री दहा वाजता, आणि आत्ता वाजलेले आहे सकाळचे सहा. तर आपण आता हे उघडून बघतोय. हे बघा, खूप असं छान व्यवस्थित आपलं हे बॅटर झालेलं आहे, जसं पाहिजे आहे आपल्याला तसंच झालेलं आहे. खूप छान भिजलं गेलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला इनो आणि सोडा वगैरे कसलीच गरज नाही आहे. खूप मस्त भिजलं आहे आणि खूप छान झालेलं आहे. हे बघा, एकदम मस्त अशीच थिकनेस आपल्याला पाहिजे होती, खूपच मस्त.
चला तर आपण आता बाकीची तयारी करूया. आपली सगळी तयारी आता इथे करून झालेली आहे. जेवढ्या होत्या ना तेवढ्या सर्व भाज्या आपण इथं कापून घेतलेल्या आहे, जेवढ्या माझ्याकडे होत्या तेवढ्या. आणि आता आपण पीठ काढून घेणार आहोत त्याच्यामध्ये जे भिजलेलं पीठ आहे ते. आता वाटीमध्ये आपल्याला जेवढं पाहिजे ना तेवढंच पीठ काढून घ्यायचं आहे, कारण की ना आपल्याला हे पीठ आपण फ्रीजमध्ये ठेवून आहे ना तीन ते चार दिवस आपण हे वापरू शकतो. तर त्यासाठी काय करायचं, याच्यामध्ये बाकीचे साहित्य घालायचं नाही, फक्त हे पीठ असंच प्लेन ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित राहतं आणि जसं पाहिजे तसे आपण याचे डोसे वगैरे हे सर्व आपण याच्यामध्ये ह्या पिठाने बनवू शकतो. तर आपण आता मी आता हे जास्त नाही बनवणार आहे, इथे थोडंच पीठ काढून घेणार आहे. तर याच्यामध्ये आपल्या पाच ते सहा प्रकारच्या डिश तयार होणार आहे या पिठामध्ये. तर हे एवढंसं मी आता काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मी पुन्हा व्यवस्थित झाकून ठेवणार आहे. आणि याच्यामध्ये आहे ना मी हे बघा माझ्याकडे जेवढ्या घरामध्ये होत्या तेवढ्या भाज्या मी याच्यामध्ये घालून घेतलेल्या आहे. ही पिवळी शिमला मिरची आहे, ही लाल शिमला मिरची आहे आणि ही हिरवी शिमला मिरची आहे आणि हा आपला टमॅटो आहे आणि कांदा एक छोटासा कांदा घेतला आहे मी, एकदम छोटा, एकदम बारीक कापून घेतला आहे. कोथिंबीर आणि आपलं हे कोबी आहे, तर कोबी पण एकदम बारीक कापून घ्यायची आहे. आणि हे सर्व आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर त्याच्या आधी काय करायचं आहे आपल्याला, या भाज्या आहे ना आधी शिमला मिरची वगैरे आधी अशा पण तर धुवून घेतल्या आहे, पण तरी पण परत एकदा ह्या मी धुवून घेणार आहे व्यवस्थित, शिमला मिरच्या आणि आपल्या कोबी. तर हे एवढं मी पाणी घालून याच्यामध्ये थोडंसं धुवून घेणार आहे आणि हे बाकीचं सर्व याच्यामध्ये घालणार आहे. सर्व असं याच्यामध्ये घालून घ्यायचं. खूप टेस्टी पण होतो आणि खूप हेल्दी होतो हा नाश्ता, खूप छान लागतो, मुलांना तर खूपच आवडतो. आता हे आपण व्यवस्थित धुवून आणि मग त्याच्यामध्ये घालू. एकदा कापायच्या आधी धुतलेलं आहे तरी पण एकदा मी हे धुवून घेते. हे बघा छान असं धुवून याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा पाहिजे तसं आपल्याला याला थोडंसं पातळ पण करून घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण याच्यामध्ये आधी मीठ आणि मिरची घालून घेऊया. थोडंसं तिखट पण तर पाहिजे, म्हणजे हे ना चटणीबरोबर पण खूप छान लागतं आणि तुम्ही असेच जरी खाल्ले ना तरी पण खूप छान लागतं. आणि हे डब्याला वगैरे मुलांना पण देऊ शकता आणि असंच तुम्ही याचा डोसा पण बनवू शकता. या बॅटरचा खूप भारी होतो आणि खायला पण खूप टेस्टी लागतो. उत्तप्पा पण खूप छान होतो. आणि हे बघा मी इथे तिखटासाठी थोडीशी मिक्सरला फिरून घेतलेली आहे ही आपल्या हिरव्या मिरच्या, ती पण थोडीशी घालणार आहे.
आणि व्यवस्थित एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे हे. याच्यामध्ये आपल्याला इनो किंवा सोडा वगैरे घालायची अजिबात पण इथे गरज नाही आहे, कारण आपलं बॅटर हे एकदम छान फुलून असं वरती आलं आहे, खूप छान झालं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत आपण आता. चवीपुरतं आपण आता याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहे, अर्धा चमचा. तर हे व्यवस्थित मीठ पण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं अजून थोडंसं पातळ करायचं आहे, जास्त नाही करायचं आहे. तर आपण काय करणार आहे आता, जे आपण तांदळाचं पाणी रात्री काढून ठेवलेलं होतं ना, ते त्याच्यामध्ये थोडंसं घालणार आहोत. हे बघा, एकदम थोडंसं घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. बस असंच पाहिजे आपल्याला, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही पण नाही. व्यवस्थित हे मिक्स करून ठेवायचं आणि आपण एक हे पाच एक मिनटं, पाच ते दहा मिनटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. आणि तोपर्यंत आपण चटणीची तयारी करू आणि चटणी बनवून घेऊ याच्याबरोबर खाण्यासाठी. चटणी बनवण्यासाठी मी इथे ही डाळ्या घेतलेल्या आहे, थोड्याशा आहे. हे बघा, साधारणतः आपले मोठे चमचे तीन आहे, तीन असतील हे. आणि कच्चे शेंगदाणे पण थोडेसे घेतलेले, दोन तीन चम्मच आपले पोहे खायचे. आणि हा खोब खोबऱ्याचा किस आहे जो आपण याच्यासाठी लाडूसाठी ते वरचं काढून ठेवलं होतं ना, तोच यूज करते मी. आणि हे काजू तुकडा आहे आणि इथे हिरव्या मिरच्या आहे पाच ते सहा. जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना त्यानुसार तुम्ही बनवा. हे मुलांसाठी बनवते म्हणून मी थोडं थोडं कमी तिखटच बनवते. आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे मी. आणि इथे कोथिंबीर खूप सारी वापरायची आहे, खूप छान टेस्ट येते. आणि मी याच्यामध्ये हे बघा थोडेसे डंठल पण घेतलेले आहे. ह्याचे हे तळून जर घेतले ना खूप टेस्टी लागते आणि एकदम मस्त चव खूप छान लागते याची. मी थोडीशी धुवून घेणार आहे आता. हे सर्व मी मिक्सरमध्ये घालून घेणार आहे. हे बघा खोबऱ्याचा किस आणि हे काजू तुकडा ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर घाला किंवा तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आणि ह्या हिरव्या मिरच्या आणि आपला लसण आणि याच्यामध्ये ही कोथिंबीर, हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. व्यवस्थित कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. आणि चला तर आपण हे दळून घेऊ आता. हे दळून घेतलेलं आपण सर्व एका भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सर्व काढून घ्यायचं आहे आपण. आणि हे जेवढं आपल्याला पातळ, जेवढं थिकनेस जसं पाहिजे ना, जेवढं घट्ट जेवढं पातळ तेवढं करून घ्यायचं आहे. तर यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून आणि ते व्यवस्थित असं काढून घेते सर्व, म्हणजे असं सर्व व्यवस्थित हे निघून येईल.
तडका देण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन घालून घेतलेला आहे, छोटासा तडका पॅन. त्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलं आहे. हे बघा, तेल व्यवस्थित कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण याच्यामध्ये आता मोहरी घालून घेऊ. कोणी कोणी याच्यामध्ये फक्त मोहरीच घालतं, तर मला याच्यामध्ये जिरं जिऱ्याचा फ्लेवर खूप आवडतो, तर त्यामुळे मी याच्यामध्ये जिरं पण घालून घेत असते. आणि याच्यामध्ये आता आपण कढीपत्ता घालून घेऊ आणि व्यवस्थित त्याला फोडणी बसली की मग आपण याच्यामध्ये हे असं ओतून घ्यायचं असतं. हे बघा, खूप छान होतं हे. तडका जर छान बसला ना याला तर टेस्ट पण खूप छान लागते. थोडंसं पाणी घालून आपण हे पुन्हा व्यवस्थित असं काढून घेणार आहोत त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये ना थोडंसं आपण चवीनुसार अर्धा चम्मच मीठ घालून घेणार आहोत. आणि ही चटणी आता आपली तयार आहे आप्पेबरोबर खायला. हे बघा, खूप छान टेक्स्चर आलं आहे त्याचं. वा वा, अप्रतिम, खूपच छान दिसतं पण आहे आणि त्याचा सुगंध पण इतका छान सुटला आहे ना त्या फोडणीचा, एकदम टेस्टी, खूपच मस्त. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि आपण आता आप्पे करायला घेऊ. तडका दिल्यामुळे गॅसवरती हे तेलाचे छिटे उडाले तर ते आपली व्यवस्थित ॲप्पेचं भांडं आता गॅसवर ठेवून घेणार आहोत आपण, ॲप्पे पॅन. आणि गॅस कमी याच्यावर चालू ठेवणार आहोत, कमी फ्लेमवर. हे बघा, आणि त्यासाठी आपण ते ठेवलेलं व्यवस्थित ठेवलेलं हे पीठ वगैरे कालवून ठेवलेलं हे बघून घेणार आहोत. छान झालं आता हे, एक दहा मिनिट झाले याला ठेवून, तोपर्यंत आपली चटणी तयार झाली. मगाशी मी याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची राहून गेली. हे बघा, एकदम थोडीशी चिमूटभर घातली आहे. हे गोड होईल याच्यासाठी नाही घातली आहे, पण हे ना जेव्हा आपण ॲप्पे पॅनमध्ये हे घालतो ना तर हे एकदम मस्त असे क्रिस्पी आणि ब्राऊन होऊन येतं त्याच्याने, खूप छान त्याची टेस्ट पण लागते. पण हे घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर घालू शकता, नाही तर हे स्किप पण करू शकतात. पण माझ्या मते तर हे तुम्ही थोडीशी तरी साखर घाला, म्हणजे याला थोडासा कडकपणा पण येतो आणि ब्राउनिश कलर येतो. हे व्यवस्थित असं ग्रीस करून घेतलं हे तेल, ॲप्पे पण याला चिकटत नाही काही नाही, एकदम छान निघतात. हे सर्व सा साईडने असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे एकदा पहिल्यांदा जर हे असं केलं ना, नंतर मग थोडं थोडं तेल वरतून टाकलं तरी पण होतं. हे व्यवस्थित सगळं ग्रीस करून घेतलं आहे आपण तेलाने. आणि आपण आता याच्यामध्ये ॲप्पेचं हे बॅटर घालून घेणार आहे. थोडं थोडं घालायचं आहे, हे बघा, ते फुगून परत वरती येतात. जास्त फुल असं वरतीपर्यंत भरायचं नाही, थोडंसं रिकामच ठेवायचं आहे. तर ते फुगले की वरती येतात ना, त्यासाठी छान असं सर्व भरून घ्यायचं आहे. खूप मस्त लागतात हे खायला. सर्व भाज्या मुलं असे पण काही काही भाज्या खातात, काही खात नाही, तर याच्यामध्ये घालून तुम्ही व्यवस्थित हे मुलांना खाऊ घालू शकतात. याच्यामध्ये सर्व प्रकारच्या डाळी पण आपण घातलेल्या आहे, त्यामुळे खूप पौष्टिक लागतं हे आणि शरीरासाठी पण खूप पौष्टिक आहे. तर हे कमीत कमी हप्त्यातून एकदा तरी केलंच पाहिजे आणि मुलांना खाऊ घातलं पाहिजे, म्हणजे सर्व डाळी मिक्स या खाल्ल्या जातात. त्याच्यावरतून आपण थोडंसं असं तेल तर घालायची गरज नाही आहे, पण तरी पण थोडंसं आपण एक थेंब थेंब असं घालून घेणार आहोत त्याच्यावरती तेल. आणि हे दोन मिनिट आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. आप्पे आपले आता बघू कसे झाले. आणि त्यासाठी असं टोकदार काहीतरी घ्यायचं आपण काढायला, चम्मच पण घेऊ शकतो, चाकू पण घेऊ शकतो. आणि हे व्यवस्थित असं साईडने काढून घ्यायचं. खूप झटपट निघतात, जास्त वेळ पण नाही लागत याला निघायला. हे बघा किती छान असे ब्राऊन झालेले आहे आपले आप्पे. हे सर्व ह्या पद्धतीने असे काढून घ्यायचे आपण, गोल असे फिरवून घ्यायचे आणि हे एकदम छान निघतात. काही काही हे डाळीचे पण बनवतात, सर्व डाळी तांदूळ वापरत नाही, आणि काही काही फक्त तांदळाचे आणि आपले उडद डाळचेच बनवतात, तेही टेस्टी लागतात खायला. पण हे मी याच्यासाठी बनवते ना की सर्व डाळी ह्या खाल्ल्या जातात त्याच्यामध्ये, म्हणून मी ह्या सर्व डाळी घालत असती आणि त्याचे आप्पे बनवत असती. तर खूप छान लागतात हे सर्व डाळीचं मिश्रण. अचूक प्रमाणात जर घेतलं ना तर याच्यामध्ये काहीही बिघड होत नाही आणि एकदम आपले आप्पे खूप छान फुलतात पण आणि टेस्टी पण खूप लाग छान लागतात असे. व्यवस्थित सर्व आप्पे आपण असे पलटून घेणार आहे. हे सर्व आप्पे आपण असे पलटून घेतलेले आहे. बघा किती छान असा ब्राउनिश कलर आलेला आहे, एकदम मस्त आणि असे कडक पण झालेले आहे. तर आपण आता हे परत त्याच्यावरती दो एक मिनिट झाकण ठेवू आणि पुन्हा हे काढून बघू. बघूया आपण आता एक मिनिट झालेला आहे, आपले आप्पे कसे झाले ते.
हे बघा, एकदम छान झालेले आहेत आपले आप्पे, मस्त कलर पण खूप छान आलेला आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपण सगळे आप्पे आता बनवून घेऊया. बघा तर आता आपले आप्पे एकदम तयार आहे, एकदम छान दिसत आहे आणि असं वाटतंय की लगेच खाऊन घेऊया. अप्रतिम, एकदम छान झाले आहे आणि एकदम असे मस्त, जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिक्के पण नाही आणि सर्व भाज्यांचा फ्लेवर इतका छान लागतोय त्याच्यामध्ये. सुपर, एकदम छान झाले. असेच टेस्टी टेस्टी आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि माझे आत्तापर्यंतचे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद.